एक मी नागाचं गाणं म्हणून दाखवते, नागोबाचं. चल ग सया, चल ग सया वारुळाला वारुळाला, चल ग सई, चल ग सई वारुळाला वारुळाला, चल ग सई, चल ग सई वारुळाला वारुळाला, दूधला वारुळाला पूजायला पूजायला पूजायला, वारुळाला पूजायला पूजायला पूजायला, हळदी कुंकू वाहू त्याला, हळदी कुंकू वाहू त्याला वाहू त्याला, हळदी कुंकू वाहू त्याला वाहू त्याला, दूधलया घालू त्याला घालू त्याला, दूधलया घालू त्याला घालू त्याला, दूधलया घालू त्याला घालू त्याला. पाच फडीचा नागोबा माझ्या गळ्याशी पडला, पाच फडीचा नागोबा माझ्या गळ्याशी पडला, पाच फड्याचा नागोबा माझ्या गळ्याशी पडला. हरी म्हणतो वहिनी तुम्ही माझ्या साकळ्या कशाला मोडिल्या, हरी म्हणतो वहिनी तुम्ही माझ्या साकळ्या कशाला मोडिल्या. आमची जात या तुमच्या पित्याने घडविल्या, आमचं काही जात या तुमच्या पित्याने घडविल्या. काय ग मायने फुलाचा, काय ग मायने फुलाचा झुमका, सुई फुई सुई फुई, घोड्यात घोडाबाई एकीचा एकीचा, घोड्यात घोडाबाई एकीचा एकीचा, सातारकराच्या लेकीचा बाई लेकीचा, सातारकराच्या लेकीचा बाई लेकीचा, सातारकराची लेक बाई गोरी गोरी, सातारकराची लेक बाई गोरी गोरी, तिला हळद लावा बाई थोडी थोडी, तिला हळद लावा बाई थोडी थोडी. चल ग सया नागोबाला नागोबाला, चल ग सया नागोबाला नागोबाला, दूध लया वाहू त्याला वाहू त्याला, दूध लया वाहू त्याला वाहू त्याला, चल ग सया नागोबाला नागोबाला. पंचमीच्या सणाला नागोबा नटवा, पंचमीच्या सणाला नागोबा नटवा, पंचमीच्या सणाला नागोबा नटवा, हार गजरे दुर्डी लयाची पाठवा, हार गजरे दुर्डी लयाची पाठवा, हार गजरे दुर्डी लयाची पाठवा. आणि दया दुधाच्या वाट्या, दया दुधाच्या वाट्या जाई जुईचं फुलं. दया दुधाच्या वाट्या जाई जुईचं फुलं. दया दुधाच्या वाट्यान जाई जुईचं फुलं. दारात पूजते मी नागोबाचं मुलं. दारात पूजिते मी नागोबाचं मुलं. दारात पूजिते मी नागोबाचं मुलं. दारात पूजिते मी नागोबाचं मुलं. पंचमीच्या सणाला नागोबा नटवा. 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 धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.